नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अखेर तेवीस नोव्हेंबर ही तारीख जवळ आलेली आहे. काही तास शिल्लक आहेत. ज्या दिवशी विधानसभेची जी निवडणूक झाली त्याची मतमोजणी होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष या निवडणुकीच्या मतमोजणीकडे लागलेलं आहे. महायुती याच्यामध्ये जिंकणार की महाविकास आघाडी जिंकणार याविषयी वेगवेगळे आडाखे बांधले जात आहेत, हे आपण पाहिलेलंच आहे. जे एक्झिट पोल आले त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे अंदाज व्यक्त केलेले आहेत. या सगळ्यानंतर सुद्धा काही जे मुद्दे आहेत ते शिल्लक आहेतच की ज्याची चर्चासुद्धा होते, पण त्यांचाही एक प्रभाव किंवा एक परिणाम जो आहे तो या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने दिसणार आहे आणि तो म्हणजे बंडखोरांचा मुद्दा. म्हणजे जेव्हापासून जागा वाटप सुरू झालं या सगळ्या निवडणुकीसाठी, प्रचार सुरू झाला, या सगळ्या याच्यामध्ये हा जो फॅक्टर आहे बंडखोरीचा हा प्रामुख्याने महत्त्वाचा ठरला की कोणत्या पक्षाचे बंडखोर आहेत. आणि याच्यामध्ये दिसून आलं की महायुती असो किंवा महाविकास आघाडी दोन्हीकडे बंडखोर आहेतच. बंडखोरांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. जवळपास शंभरपेक्षा अधिक बंडखोर जे आहेत ते विविध मतदारसंघांमध्ये उभे आहेत आणि यावेळेला हे बंडखोर जे आहेत ते महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत असंच साधारणपणे म्हटलं जाते. आणि त्यामुळे जेव्हा प्रत्यक्ष मतमोजणी होईल आणि जे काही निकाल हाती येतील त्याच्यामध्ये बंडखोरांचं स्थान हे महत्त्वाचं असेल, तेव्हा सरकार जेव्हा स्थापन केलं जाईल कोणाकडूनही त्यावेळेला बंडखोरांना एक महत्त्वाचं स्थान त्याच्यामध्ये प्राप्त होणार आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं की बंडखोरी मोठ्या प्रमाणावर झाली यावेळेला, त्याची काही कारणंसुद्धा आहेत आणि त्या कारणांमध्ये एक म्हणजे यावेळेला हे जे पक्ष आहेत त्याच्यात महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत. मागच्या वेळेला दोन हजार एकोणीसला दोन दोन पक्ष होते, त्याच्यामुळे जागा वाटप करणं थोडंसं सुलभ गेलं, सोपं गेलं. तरी अर्थात त्याच्यामध्ये थोडंसं चर्चा होतात, राग लोभ किंवा राग द्वेष जे आहेत ते होत असतात त्याच्यामध्ये, पण तरी देखील ते सोपं होतं. पण आता यावेळेला तीन तीन पक्ष तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी निश्चितपणे अनेकांना तिकीटं नाकारली गेली, अनेकां अनेक जण नाराज झाले आणि त्यातून मग बंडखोरी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. काँग्रेसमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर बंडखोरी झालेली पाहायला मिळते आणि त्या संदर्भात मध्यंतरी जेव्हा प्रचाराच्या दरम्यान महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना एका वाहिनीवर विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी हे सांगितलं की जागा वाटपामध्ये काही चुका राहून गेल्या आणि त्याच्यामुळे बंडखोरी झालेली आहे. तर अशा पद्धतीने अनेक पक्षांकडून या चुका झालेल्या आहेत किंवा नाराजी त्यांना ओढवून घ्यावी लागलेली आहे आणि त्यातूनही बंडखोरी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या बंडखोरीचा फटका जो आहे तो आता कोणाला बसणार, नेमके कोणाला त्याचा फायदा होणार, हे सगळं सुद्धा या सगळ्या मतमोजणीनंतर स्पष्ट होणार आहे आणि सरकार स्थापनेमध्ये त्यांचा वाटा जो आहे तो मोलाचा ठरणार आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला जेव्हा युतीचं सरकार आलं होतं महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर बंडाळी झाली होती आणि जवळपास पंचेचाळीस उमेदवार जे आहेत ते अपक्ष म्हणून उभे राहिले होते आणि त्यातल्या मग चौदा जणांचा पाठिंबा जो आहे तो युतीला मिळाला आणि त्यातून युतीचं सरकार स्थापन झालं होतं. त्यामुळे बंडखोरांची भूमिका जी आहे ती यावेळेला सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. काँग्रेसमध्ये तर ही बंडखोरी जी आहे त्याची त्याची त्याचा जो फटका आहे तो बसल्यानंतर या बंडखोरांनाच पाठिंबा देण्याचा प्रयत्न जो आहे तो काही ठिकाणी झाल्याचं आपण पाहिलं. जसं सुशीलकुमार शिंदे म्हणजे सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदे आणि उबाठा गट यांच्यामध्ये एक खटका उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याचं कारण तेच होतं की तिथे उबाठा गटाचा उमेदवार असताना सुद्धा सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे यांनी पाठिंबा कोणाला दिला तर तिकडच्या अपक्ष म्हणजे बंडखोर उमेदवाराला पाठिंबा दिला, अगदी जाहीररित्या पाठिंबा दिला, त्याचा प्रचार केला. Uddhav Thackeray सुद्धा एका एक दोन भाषणांमध्ये म्हणाले की आम्ही प्रणिती शिंदे यांचा प्रचार करतोच आणि केला होता ज्यावेळेला लोकसभेला त्या उभ्या होत्या, पण आता त्यांनी आमचा प्रचार केला पाहिजे, आमच्या उमेदवाराचा प्रचार केला पाहिजे. याच्यावरनं स्पष्ट होत होतं की काँग्रेसने आपला बंडखोर जो उमेदवार होता त्याला सावरण्याचा, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. तशाच पद्धतीने स्थिती जी आहे ती सुनील केदारांच्या बाबतीत सुद्धा झाली. ते सुद्धा उबाठा गटाच्या उमेदवाराचा प्रचारार्थ जाण्याऐवजी ते अपक्ष उमेदवाराच्या प्रचारासाठी गेले होते. तिथेही उबाठा आणि काँग्रेसमध्ये कुठेतरी खटका उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ते यातून दिसून येतं की बंडखोर उमेदवारांना जिंकून आणण्यासाठी हे प्रमुख पक्ष जे आहेत ते प्रयत्नशील आहेत. याचं कारण काय, की ते जिंकले तर आपल्या जागा ज्या आहेत त्या वाढू शकतात. आणि याचं कारण आणखी एक आहे ते म्हणजे मुख्यमंत्री पदाची शर्यत ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. म्हणजे प्रामुख्याने काँग्रेसला इतकी महत्वाकांक्षा जागृत झालेली आहे की आपण आता मुख्यमंत्री बनू शकतो, म्हणजे आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री बनू शकतो, आपण सगळ्यात पहिल्या क्रमांकाचा पक्ष निदान महाविकास आघाडीमध्ये तरी बनू शकतो, ही एक प्रकारची अपेक्षा त्यांची आहे. आणि त्यातून मग आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात, म्हणजे त्यातले बंडखोर जे आहेत ते सुद्धा निवडून यावेत आणि आपल्याला एक आपला जो आपलं जे बळ आहे ते वाढावं, आपली ताकद वाढावी या दृष्टीने त्यांचा प्रयत्न होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने भारतीय जनता पार्टी सुद्धा बंडखोर आहेत. त्याच्यामध्ये असं सुद्धा दिसून येते की भारतीय जनता पार्टीचे असे सुद्धा उमेदवार आहेत किंवा त्यांच्यातले अनेक नेते आहेत जे महायुतीमधल्याच पक्षांकडून लढतायत.
निलेश राणे एक त्याचं उदाहरण आहे की त्यांना भाजपकडून तिकीट मिळणं शक्य नव्हतं, ते Eknath Shinde यांच्या पक्षात गेले, कारण तिकडे Eknath Shinde यांनाच जागा आवश्यक होती आणि त्यासाठी निलेश राणे यांच्यासारखा तगडा उमेदवार त्यांना मिळाला, ते Eknath Shinde यांच्याकडे गेले. ते सांगलीमध्ये आपण पाहतोय की संजय काका पाटील जे आहेत ते लोकसभा निवडणूक भाजपकडून लढले, पण आता ते अजित पवार गटामध्ये गेलेत आणि तिथून ते लढवत आहेत निवडणूक रोहित पाटील यांच्या विरोधात. त्यामुळे हे जे उमेदवार आहेत हे प्रत्यक्षामध्ये भाजपचे उमेदवार आहेत, पण ते महायुतीमधल्याच पक्षांकडून लढतायत, त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. फडणवीसांनी काही बंडखोर उभे केलेत असं सुद्धा म्हटलं जातंय, त्याचा फायदा कितपत त्यांना होतोय हे पाहायचंय. तर हे सगळं चित्र जे आहे हे याच्यामध्ये दिसून येतं की बंडखोर उमेदवार जे आहेत ते खूप महत्त्वाची भूमिका याच्यात बजावणार आहेत. जवळपास शंभरपेक्षा अधिक हे उमेदवार असते, त्याच्यापैकी पस्तीस ते चाळीस असे उमेदवार आहेत या बंडखोरांमध्ये की जे निवडून येण्याची शक्यता जास्त आहे असं म्हटलं जाते. एकंदरीत त्यांची त्या मतदारसंघामध्ये असलेलं काम असेल, त्यांची एकंदरीत ताकद असेल, हे पाहिली तर असं लक्षात येतं की ते पस्तीस ते चाळीस उमेदवार जिंकून येऊ शकतात आणि त्यामुळे ते जिंकले तर निश्चितपणे महायुतीमधल्या महायुतीने जर सरकार स्थापनेचा दावा केला तर त्यांना कितपत फायदा ते करून देतात किंवा महाविकास आघाडीने तो प्रयत्न केला तर त्यांना कितपत त्यांचा फायदा होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. त्यामुळे उद्या जे काही म्हणजे आता आम्ही हा व्हिडिओ बनवतोय ते बावीस तारीख आहे, तेवीस नोव्हेंबरला प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होईल आणि अगदी पहिल्या म्हणजे सुरुवात जेव्हा आठ वाजता ते सुरू केलं जाईल तेव्हापासून ते अगदी रात्रीपर्यंत मला वाटतं ही सगळी मतमोजणी चाल चालणार आहे आणि त्याच्या त्या बंडखोरांची भूमिका म-, महत्त्वाची असेल, कारण त्यामुळे अधिक चुरस निर्माण झालेली आहे आणि त्यातून ही मतमोजणी जी आहे ती अत्यंत हळू संतपणे होणार आहे आणि त्याच्यात अगदी कमी फरकाने कोणता तरी एक उमेदवार जो आहे तो जिंकून येणार आहे. त्यामुळे बंडखोरांचं स्थान जे आहे ते या निवडणुकीत सुद्धा खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तसं पाहिलं तर एकूणच या दोन हजार एकोणीस पासून आपण पाहतोय की Uddhav Thackeray यांची शिवसेना जी आहे ती फुटली किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि एक मोठे, मोठ्या संख्येने बंडखोर जे आहेत ते वेगळे झाले. अर्थात त्यांनीच आपलाच पक्ष आहे असं सांगितलं, पण तिथे सुद्धा बंडखोरी झालेली आहे. त्यामुळे ह्या सगळी निवडणूक जी आहे ही बंडखोरांभोवती एकवटलेली आहे किंवा त्यांच्या भोवती फिरते आहे असं आपण म्हणू शकतो. तर प्रत्यक्षात काय होते, बंडखोर कशा पद्धतीने हादरा देत आहेत किंवा कोणाला मदत करतायत, मदतीचा हात देत आहेत, हे सगळं मतमोजणीच्या दिवशी किंवा त्यानंतर प्रत्यक्ष सम-, निकाल सगळे संपले की त्यानंतर आपल्याला लक्षात येईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.